जालन्यात नागरी समस्यांवरून ग्रामस्थांचा रास्ता रोको. जालना अंबड महामार्गावर करण्यात आले आंदोलन. समाजसेवक फकीरा वाघ यांच्या नेतृत्वात जालन्यात नागरी समस्यांवरून आक्रमक होत ग्रामस्थांनी रास्ता रोको आंदोलन केलंय. हे आंदोलन जालना तालुक्यातील इंदेवाडी येथे जालना अंबड महामार्गावर करण्यात आलं. इंदेवाडी परिसरातील नागरिकांना वेळेवर पाणीपुरवठा होत नाही, तसेच घंटागाडी देखील या भागात येत नाही. त्यामुळे परिसरात स्वच्छतेचा मोठा प्रश्न निर्माण झालाय. या समस्यांबाबत नागरिकांनी अनेकदा प्रशासनाकडे निवेदने दिली होती, मात्र अद्यापही ना नियमित पाणीपुरवठा झाला ना घंटागाडी सुरू करण्यात आली. शासनाच्या दुर्लक्षामुळे संतप्त झालेल्या नागरिकांनी आज रास्ता रोको आंदोलन करत आपल्या मागण्या प्रशासनासमोर मांडल्या आहेत. यावेळी प्रशासकीय अधिकाऱ्यांना मागण्यांचे निवेदन देऊन आंदोलन स्थगित करण्यात आलं. या आंदोलनामुळे जालना अंबड महामार्गावर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. यावेळी उपस्थित समाजसेवक फकीरा वाघ, सुनील भारती, किरण संभाजी भोसले, बाळासाहेब देशमुख, अंजली खिल्लारे, रवींद्र सोनटक्के, पुरुष व महिलांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
ज्या ठिकाणी आंदोलन चालू आहे या ठिकाणी पूर्वीच 10 ते 15 हजार लोकवस्तीचे घर या ठिकाणी झालेले आहेत. परंतु आम्ही एवढे दिवसापासून प्रयत्न करून आम्ही आमदार, खासदार, जिल्हाधिकारी सर्व लोकांना निवेदन देऊन कोणीही आमची दखल घ्यायला तयार नाही. त्याच्यामुळं आम्ही हे आंदोलन सुरू केलेलं आहे. आम्ही सर्व अधिकारी सकाळपासून सर्वांच्या भेटी घेतल्या, ADM साहेबांची भेट घेतली, नगर परिषदच्या भेटी घेतल्यात, पंचायत समितीच्या भेटी घेतल्या. सर्व अधिकारी येतो म्हणून निवेदन घ्यायला कोणी सुद्धा यायला तयार नाही. हं? आज रोजी आमची मागणी आहे की ज्या भागातले जे रस्ते आहेत ते रस्ते पूर्णपणे करून मिळाले पाहिजेत. आज या ठिकाणी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष आलेले आहेत निवेदन घेण्यासाठी. खासदार साहेबांनी त्यांना पाठवलेलं आहे. तर मी त्यांना अशी विनंती करतो की त्यांनी समोर यावं. खासदार साहेबाचा.